ग्रामीण भागातील यात्रा म्हणजे जणू लोकांना पर्वणीच असते. मागील काही वर्षापूर्वी बँड बाजा, ढोल ताशाच्या आवाजात आकर्षक सजवलेल्या बैलांची निघणारी मिरवणूक पाहायला लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत आसुसलेले असायचे. मात्र अलीकडच्या काळात मिरवणुकीचं स्वरूपच बदलत चाललंय. डॉल्बीचा कर्णकर्कश आवाज, झगमगाट करणारे लेझर शो, रंगबेरंगी लाईट शो आणि डॉल्बीच्या तालावर नाचणाऱ्या नृत्यांगना यामुळे युवा पिढीची दिशाच बदलत असल्याचं दिसून येत आहे. त्यावर निर्बंध घालणारे पोलीसच बघ्यांची भूमिका घेत असल्यानं अशा अनिष्ट गोष्टींना आवर घालणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित होतोय. चैत्र महिना सुरू झाला की ग्रामीण भागातील लोकांना यात्रांचे वेध लागतात. गेल्या काही वर्षापूर्वी कृषी संस्कृतीमधील महत्त्वाचा घटक असलेल्या बैलांप्रती कृतज्ञताभाव जपण्यासाठी बैलांना सजवून गाड्यांची मिरवणूक ग्रामदेवतांच्या मंदिर आवारात नेण्याची परंपरा जपली जायची. पारंपरिक बँड, ढोल ताशाच्या आवाजात हलगी घुमक्याच्या तालबद्ध ठेक्यावर आणि लेझिम अशा पारंपरिक वाद्यसंगीताच्या तालावर निघणारी मिरवणूक पाहायला मिळायची. मिरवणूक पाहायला तरुणाईबरोबर महिलाही गर्दी करत होत्या. दरम्यान अलीकडच्या काळात बैलांची संख्या देखील रोडावली असल्यानं मिरवणुकीत क्वचितच बैलजोडी पाहायला मिळते. सध्याच्या काळात मिरवणुकीचं स्वरूप बदलत चाललंय. यात्रेतील मिरवणुका युवकांच्या वर्चस्ववादात अडकल्यानं पारंपरिक वाद्यांच्या जागी कर्णकर्कश आवाज करणाऱ्या डॉल्बीनं घेतली आहे. त्यामुळं मिरवणुका आकर्षण न राहता समाज विघातक होत चालल्याचं चित्र आहे. डॉल्बीच्या दंडनाटानं यात्रेला येणाऱ्या वयस्कर पै पाहुण्यांना, लहान मुलांना, आजारी व्यक्तींना मिरवणुकीच्या दरम्यान गावाबाहेर जावं लागत असल्याची स्थिती आहे. डोळे दिपवणारे लेझर लाईट आणि डॉल्बीच्या तालावर नाचणाऱ्या नृत्यांगना पाहण्यासाठी जनसागर लोटत असल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे जिल्ह्यात यावर्षी panhala तालुक्यातील शेकडो मंडळांनी पोलीस प्रशासनाची हातमिळवणी करून मिरवणुकांना परवानगी घेऊन अक्षरशः गाव आणि वाडी वस्तीवर धिंगाणा घातला जातोय. मंडळांच्या ईर्षेपोटी तरुणांनी लाखो रुपयांचा चुराडा करून यात्रेसाठी जेवायला आलेल्या पै पाहुण्यांना गर्दीतून वाट न देता अक्षरशः वेठीस धरलं जात आहे. चुकीच्या दिशेनं वाहत चाललेल्या युवा पिढीला आवर घालणारे पोलीस प्रशासनच बघ्याच्या भूमिकेत राहिल्यानं जनतेने न्याय मागायचा तरी कुणाकडं, असा प्रश्न निर्माण झालाय. यापुढील काळात तरी पोलीस प्रशासनानं कायद्याचा धाक दाखवून डॉल्बी आणि अश्लील नृत्याकडे वळलेल्या युवा पिढीचं प्रबोधन करावं अशी अपेक्षा व्यक्त होतीये. बी न्यूजसाठी विक्रम पाटील.